नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी धीरज अंकुशकर तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करतो. तर मित्रांनो, जे कोणी शेतकरी आहेत त्यांना जे आहे ते आपल्या शेती शेतात उत्पादित केलेला जे काही माल आहे तो या ठिकाणी योग्य किंमत मिळावी यासाठी केंद्र सरकारच्या माध्यमातून केंद्र सरकारच्या कृषी मंत्रालयाअंतर्गत येणारी जी काही nafed संस्था आहे या संस्थेच्या माध्यमातून शेतकऱ्याकडून जे काही शेतात उत्पादित केलेला मालाची खरेदी आहे ते या ठिकाणी हमी भावावरती किंवा ज्याला आपण जे काही किमान आधारभूत किंमत म्हणतो त्यावरती मित्रांनो nafedच्या माध्यमातून कशा पद्धतीने शेताची उत्पादित केलेल्या मालाची विक्री केली जाते, ग्राउंड लेवलवरची जी काही प्रोसेस आहे ते कशा पद्धतीने राबवण्यात येते याबद्दलची संपूर्ण अशी माहिती आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. बरेच असे शेतकरी आहेत ज्यांना जे nafed अंतर्गत या ठिकाणी बऱ्याच शेतकऱ्याच्या आपण कडून ऐकतो की त्यांचा माल जे आहे ते nafedला विकला गेला, परंतु प्रत्यक्ष जे आहे ते ग्राउंड लेवलवरती कशा पद्धतीने ही प्रोसिजर जे काही प्रोसिजर आहे ती राबवली जाते याबद्दलची संपूर्ण अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो आज आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ही माहिती महत्त्वपूर्ण आणि उपयुक्त वाटल्यास आपल्या मित्रांना शेअर करा. National Agriculture Cooperative Marketing Federation of India म्हणजेच nafed ची जी काही स्थापना आहे ती दोन ऑक्टोबर एकोणीसशे अठ्ठावन्न रोजी स्थापना करण्यात आलेली आहे. भारत सरकारच्या कृषी मंत्रालयाअंतर्गत येणारी ही एक महत्त्वाची संस्था आहे. या संस्थेचा मुख्य उद्देश म्हणजे शेतकऱ्याचं जे काही उत्पन्न आहे ते वाढवणे आणि शेतकऱ्यांना जे काही चांगली मार्केटिंग आहे ते व्यवस्था उपलब्ध करून देणे या उद्देशाचा विचार करून ही जी काही संस्था आहे ती स्थापन करण्यात आली होती. आता जे काही शेतकरी आहेत त्यांच्या शेतातील उत्पादित माल आहे त्याला योग्य बाजारपेठ मिळावी, योग्य किंमत मिळावी यासाठी जे काही nafedच्या माध्यमातून शेतातील जी काही पिकं असतील, शेती उत्पादन असतील त्याची त्यांच्यामार्फत खरेदी केली जाते. तर याचा जे काही वर्षभरामध्ये आपण उत्पादित केलेला माल असतो त्याची एक विशिष्ट किंमत ठरवल्या जाते गव्हर्नमेंटकडून, जी की तुम्हाला nafedच्या वेबसाईटवरती पाहायला मिळते. तिथे नोटीस लावलेली असते असे ते जे आहे ते मूग, उडीद, सोयाबीन अशा पद्धतीचे तिथे काही रेट बोर्ड आहे ते तुम्हाला तिथे गेल्यानंतर तुम्ही पाहू शकता. तर ते जे काही दिलेले रेट आहे त्याच रेटमध्ये जे आहे ते nafedच्या माध्यमातून शेतकऱ्याकडून खरेदी केली जाते. तर यासाठी महत्त्वाचं म्हणजे काय आहे, याच्यामध्ये सहभाग होण्यासाठी शेतकऱ्यांना महत्त्वाचं म्हणजे त्यांचं जे काही ई समृद्धी पोर्टल आहे या पोर्टलवरती शेतकऱ्याची नोंदणी असणं गरजेचं आहे. यासाठी काय आहे तर महत्त्वाचं म्हणजे जे काही शेतकऱ्याला आधार कार्ड, त्यानंतर बँकेचं पासबुक आणि सातबारा या तीन गोष्टीची शेतकऱ्यांना आवश्यकता असते. जसं आपलं शेतीतून उत्पादन आपण काढलं त्या तेव्हाच त्याची जी काही प्रोसिजर आहे ते सुरू होते. तर यामध्ये रजिस्ट्रेशन आपण आधी करू शकतो, परंतु जी काही स्कीम अप्लाय आहे ते स्कीम सुरू होत असते. जसं की आता खरीप हंगाम दोन हजार चोवीससाठी सोयाबीनचं असेल, आपण व्हिडिओ बनवला होता, त्यामध्ये तुम्ही जर स्कीम सेक्शनमध्ये गेले तर त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की जेव्हा स्कीम उपलब्ध होते तेव्हाच तुम्ही त्याला जे आहे ते अप्लाय करू शकता. रजिस्ट्रेशन आधीसुद्धा करू शकता. तर यासाठी तुम्हाला जे काही आहे, तुम्हाला माल विकायचा असेल nafed अंतर्गत तर तुम्हाला सुरुवातीला जे काही तीन डॉक्युमेंट्स आहेत ते डॉक्युमेंटच्या आधारावरती तुम्हाला nafedच्या वरती वेबसाईटवरती रजिस्ट्रेशन करावं लागते. रजिस्ट्रेशन केल्याच्या नंतर या ठिकाणी पहिले रजिस्ट्रेशन होते, त्यानंतर तुम्हाला स्कीम अप्लाय करावी लागते. रजिस्ट्रेशन आणि स्कीम कशी अप्लाय करायची यावरती आपण व्हिडिओ बनवलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. अप्लाय केल्याच्या नंतर जे काही स्कीम सेक्शन आहे यावरती तुम्ही क्लिक केलं तर तुम्हाला जे काही अप्लाइडमध्ये तुम्ही जी काही स्कीम अप्लाय केलेली आहे ते स्कीम तुम्हाला त्या ठिकाणी दिसते. त्यानंतर काही दिवसाच्या नंतर जे काही तुमचा फॉर्म आहे तो चेक होतो. चेक केल्याच्या नंतर जे काही फॉर्म आहे तो ॲक्सेप्ट होतो. ॲक्सेप्ट झाल्याच्या नंतर तुम्हाला जे काही कॉंग्रॅच्युलेशनचा मेसेज आहे स्क्रीनवरती पाहू शकता, अशा पद्धतीचा तुम्हाला कॉंग्रॅच्युलेशनचा मेसेज दिसतो. कॉंग्रॅच्युलेशन झाल्याच्या नंतर तुम्हाला जे आहे ते तुमचा अर्ज आता यशस्वीरित्या त्यांच्याकडे पोहोचलेला आहे असा आपण त्याचा अर्थ समजू शकतो. तर या ठिकाणी कॉंग्रॅच्युलेशनचा मेसेज आल्याच्या नंतर आता जे कोणी पहिल्यांदा शेतकरी या नाफेडच्या माध्यमातून जे काही प्रक्रिया आहे ती करत असतील तर त्यांना जे आहे ते या ठिकाणी कन्फ्युजन होऊ शकते की आता आपल्याला माल कधी न्यायचा नेमकं, आपला अर्ज तर आता मान्य झालेला आहे, परंतु आता हा अर्ज फक्त स्वीकारण्यात आलेला आहे. आता माल घेऊन येण्यासाठी तुम्हाला एक दुसरा वेगळा मेसेज येतो. आता बऱ्याच ठिकाणी आपण या एखाद्याला विचारलं की याची जी काही प्रोसेस आहे ते कशा पद्धतीने असते तर खूप कमी लोक आहेत जे व्यवस्थित आपल्याला माहिती सांगतात. तर आता मला सुद्धा काही गोष्टीची माहिती नव्हती, मी इतर जे काही शेतकरी मित्र आहेत त्यांच्याकडून माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न केला आणि त्यानंतर तुम्हाला त्यापर्यंत जी काही माहिती आहे ते पोहोचवण्यात या ठिकाणी म्हणजे जेणेकरून तुमच्यापर्यंत व्यवस्थित माहिती पोहोचली पाहिजे. कॉंग्रॅच्युलेशनचा मेसेज आल्याच्या नंतर तुम्हाला एक पुन्हा एक नवीन मेसेज येतो, त्यामध्ये तुम्हाला जी काही सोयाबीन कोणत्या दिवशी आणायचं आहे ते तुम्हाला सांगितलं जाते. त्यानंतर तो मेसेज तुम्हाला आल्याच्या नंतर तुम्ही तुमचं जे काही सोयाबीन असेल ते तुम्हाला तिथे त्या संबंधित केंद्र असते, त्या मेसेजमध्ये तुम्ही स्क्रीनवर मेसेज पाहू शकता. यामध्ये जे काही केंद्र आहे, जे काही nafed खरेदीचे प्रत्येक तालुक्याला एक दोन केंद्र असतात, तर त्या केंद्राअंतर्गत तुम्हाला तुमचं जे काही रजिस्ट्रेशन आहे ते करणं गरजेचं असते. तसेच रजिस्ट्रेशन केल्याच्या नंतर तुम्हाला जे आहे त्याच्यामध्ये रजिस्ट्रेशन केल्याच्या नंतर तुमचं सोयाबीन आणण्यासाठी तुम्हाला एक मेसेज येतो. तो मेसेज आला की तुम्हाला जे काही सोयाबीन आहे ते घेऊन जावं लागते. त्या ठिकाणी सोयाबीन जे आहे ते त्या नेल्यानंतर तुमचं जे काही सोयाबीनचं आहे ते वजनमाप केलं जाते आणि त्यानंतर तुमच्याकडून काही डॉक्युमेंट घेतले जातात, जसं की आधार कार्ड असेल जे तुम्ही फॉर्म भरताना दिले होते, आधार कार्ड, त्याच्यानंतर बँकेचं पासबुक आणि सातबारा अशा पद्धतीचे काही डॉक्युमेंट तुमच्याकडून घेतले जातात. सातबारावरती पिकाची नोंद आहे का ते तपासण्यात येते आणि त्याच्यानंतर तुमचा काटा वगैरे झाला की तुम्हाला जे काही बिल वगैरे आहे ते देतात किंवा पावती देतात आणि त्यानंतर काही दिवसांनी तुमच्या खात्यामध्ये जे काही पैसे आहेत ते या ठिकाणी जमा केले जातात. तुमच्या बँकेचं अकाउंट आहे त्या अकाउंटला जे काही तुमचे पैसे आहेत ते या ठिकाणी जमा करण्यात येतात. तर एकंदरीत ही अशी प्रक्रिया असते. आता बऱ्याच जणांचे आमचा जे काही फॉर्म आहे तो या ठिकाणी आम्ही रजिस्ट्रेशन केलं परंतु आमचा फॉर्म रिजेक्ट झाला. तर ज्यांचा फॉर्म रिजेक्ट झालेला असेल त्यांना काय करायचं आहे, त्यांचं जे काही स्टेटस आहे, स्कीम आहे त्या सेक्शनमध्ये जायचं आहे, लॉग इन करायचं आहे आणि त्या ठिकाणी कोणत्या कारणामुळे तुमचा फॉर्म रिजेक्ट झालेला आहे ते तुम्हाला पाहायचं आहे. जर पुन्हा रिजेक्ट काही चूक झाली असेल तर तुम्हाला पुन्हा रजिस्ट्रेशन जर या ठिकाणी पुन्हा रजिस्ट्रेशन करून तुम्ही याच्यामध्ये सहभागी होऊ शकता, रिजेक्ट जर फॉर्म झाला असेल तर. आणि जर कोणत्या कारणामुळे रिजेक्ट झाला हे तुम्हाला आधी पाहून घ्यायचं आहे, जेणेकरून पुन्हा ती चूक आपल्याकडून होणार नाही. आणि त्यानंतर तुम्हाला पुन्हा रजिस्ट्रेशन करायचं आहे, त्यानंतर पुन्हा तुम्हाला मेसेज येईल आणि पुन्हा जे आहे ते तुमच्या जे काही सोयाबीन आणण्यासाठी तुम्हाला वेगळा मेसेज येणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीची मित्रांनो नाफेडच्या माध्यमातून एकंदरीत ही प्रक्रिया राबवण्यात येते. आता प्रत्येक पिकासाठी ही जी काही प्रक्रिया आहे ती वर्षभर सुरू असते. फक्त आपल्याला काय आहे, केव्हा कोणत्या पिकासाठी सुरू आहे ते तुम्हाला तुमचं लॉग इन केल्यानंतर स्कीममध्ये जर गेले तर सुरू झाले की नाही दरवर्षीची प्रक्रिया तुम्ही त्या ठिकाणी जाऊन स्कीम चेक करू शकता. आणि जशी तुम्ही स्कीम चेक केली तर तसं तुम्ही तिथून अप्लाय करू शकता. रजिस्ट्रेशन एकदाच करायचं आहे, फक्त डायरेक्ट फक्त स्कीमच अप्लाय करायचं तुम्हाला काम राहणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो हे थोडक्यात जी काही माझ्या माहितीप्रमाणे मला जेवढी माहिती मिळेल त्यानुसार मी तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला सुद्धा काही जर माहिती असेल तर तुम्ही कमेंटच्या माध्यमातून सांगू शकता. अशा पद्धतीने मित्रांनो ही महत्त्वाची अशी अपडेट होती. जे कोणी आपले ओळखीचे शेतकरी मित्र असतील ज्यांना nafed अंतर्गत काही माहिती नव्हती, कधी सोयाबीन न्यावं लागते रजिस्ट्रेशन केल्याच्या नंतर इत्यादी प्रकारचे जे काही प्रश्न होते त्या प्रश्नाचे उत्तर आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. जे कोणी ओळखीचे मित्र असतील त्यांच्यापर्यंत ही माहिती जास्तीत जास्त शेअर करा. अशा महत्त्वपूर्ण नवनवीन शेतीविषयक माहिती आणि नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.